आर सी पटेल संस्थेतील बारावीतील विद्यार्थ्यांचे परीक्षेत घवघवीत यश. यावर्षी एकोणीस शाळेंचा निकाल हा शंभर टक्के लागला आहे. आर सी पटेल संस्थेतील बारावी परीक्षेत घवघवीत यश मिळवणाऱ्या विद्यार्थ्यांचा गौरव करण्यात आला. सदर गौरव समारंभ मेन बिल्डिंग येथील राजगोपाल भंडारी हॉलमध्ये घेण्यात आला. यावेळी संस्थेचे उपाध्यक्ष राजगोपाल भंडारी, सीईओ डॉक्टर उमेश शर्मा यांच्यासह संचालक मंडळ उपस्थित होते. आर सी पटेल संस्थेतील एकोणीस शाळेंचा निकाल शंभर टक्के लागला आहे. संपूर्ण संस्थेत एकच विद्यार्थी अनुत्तीर्ण झाला आहे, तर एक हजार आठशे एकोणचाळीस विद्यार्थी उत्तीर्ण झाले आहेत. यातील तीनशे विद्यार्थी पंच्याऐंशी टक्केपेक्षा जास्त गुण मिळवले आहेत. वाणिज्य शाखेत कार्तिक सुनील साळुंके याने चौऱ्याण्णव पॉईंट सतरा टक्के गुण मिळवून तालुक्यात प्रथम क्रमांक पटकावला आहे. तर विज्ञान शाखेतून खुशवंत नंदकिशोर पाटील याने नव्वद पॉईंट सतरा टक्के गुण मिळवून तालुक्यात प्रथम क्रमांक मिळवला आहे. यावेळी राजगोपाल भंडारी यांनी यश मिळवणाऱ्या विद्यार्थ्यांचे व मार्गदर्शन करणाऱ्या शिक्षकांचे कौतुक केले. तसेच यापुढे संस्थेतील जास्तीत जास्त विद्यार्थी नव्वद टक्के गुण कसे मिळवतील यासाठी शिक्षकांनी अजून मेहनत घेण्याची तयारी करावी व जे विद्यार्थी साठ ते सत्तर टक्के मिळवतात व ते विद्यार्थी नव्वद टक्क्यापर्यंत पोहोचण्यासाठी प्रयत्न करावा असे सांगितले. तसेच संस्थेचे अध्यक्ष आमदार अमरीशभाई पटेल, माजी नगर अध्यक्ष भूपेश पटेल तसेच संस्थेतील विद्यार्थी उत्तुंग यश संपादन करावे यासाठी नेहमी आग्रही असतात. यासाठी ते संस्थेच्या सोयीसुविधा उपलब्ध करून देण्यासाठी सदैव तत्पर असतात.
आदरणीय अमरीशभाई आणि भूपेशभाई यांच्या नेतृत्वाखाली आर सी पटेल संस्थेची दरवर्षी घोडदौड घोडदौड सुरू असते. बारावी आणि तसंच दहावी खूप चांगले निकाल असतात आणि मुलांचं उज्ज्वल भविष्य बनवण्यासाठी आपली संस्था नेहमी प्रयत्न करतात. आमचे शिक्षक मन लावून अक्षरशः जीव लावतात पोरांवर आणि त्यांना हे मार्क मिळवण्याचा प्रयत्न करतात आणि तेही पाचवीपासून तर थेट दहावीपर्यंत खूप प्रयत्न केलेला असतो. यामुळे हे सगळं शक्य होतं. खरं म्हणजे मला मुलांचं तर अभिनंदन करायचंच आहे, त्यांचे पालक जो त्यांनी आमच्यावर विश्वास ठेवला आणि विद्यार्थी तसेच आमचे शिक्षकवृंद आणि आमच्या ऑफिस स्टाफ त्यांनी सगळ्यांनी लक्ष घातलं, त्यामुळे हे शक्य झालेलं आहे. परंतु मी त्यांना हेच सांगितलं की पुढच्या वर्षी याच्यापेक्षा डबल चांगला रिझल्ट पाहिजे. वीस न नव्वद टक्क्यावरती वीस मुलं आलेली आहेत, ती पुढच्या वर्षी चाळीस मुलं तरी व्हायलाच पाहिजे. त्यासाठी आत्तापासून जोमाने प्रयत्न करायला पाहिजे आणि महाराष्ट्रात या संस्थेचं नाव खूप मोठ्या प्रमाणात वाढायला पाहिजे. खरं म्हणजे इतर शाळेमध्ये मराठी मीडियममध्ये विद्यार्थी भेटत नाहीत, ही परिस्थिती आमच्याकडे विद्यार्थ्यांची एवढी जास्त गर्दी आहे की आम्हाला कुठेच विद्यार्थी शोधायला जावं लागत नाही. याला कारण एकच संस्थेने जी गुणवत्ता टिकवून ठेवलेली आहे, त्यामुळे हे सगळं शक्य झालेलं आहे आणि म्हणूनच हा रिझल्ट दिसतो आहे मुलांना. त्यामुळे एक उज्ज्वल भविष्य शिरपूर तालुक्यामधल्या मुलांचं घडतं आहे आणि ही मुलं पुढे जाऊन खूप एज्युकेटेड होऊन शाळेचं, संस्थेचं व आपलं स्वतःच्या आईवडिलांचं नाव उज्ज्वल करतील यात शंका नाही.